नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा स्पेशली शिक्षक मित्रांसाठी आहे. तर आपणा सर्वांनाच माहीत आहे की शाळेची SanchyaManyata करण्यासाठी 30 सप्टेंबर रोजीची स्टुडंट पोर्टलवरील संख्या ग्राह्य धरण्यात येणार आहे आणि याच संदर्भामध्ये आज काही स्टुडंट पोर्टलवर शाळांसाठी नवीन सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता काय आहेत नवीन सूचना, या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल तर अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी, लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा, जेणेकरून येणारी नवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम भेटत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी इथे आहे स्टुडंट पोर्टलवर. तुम्ही पाहू शकता शाळांसाठी नवीन सूचना आहेत. सर्वप्रथम 1 नंबरची सूचना आहे, सर्व शाळेच्या मुख्याध्यापकांनी 30 सप्टेंबर 2024पर्यंत विद्यार्थी प्रमोट करणे, ट्रान्सफर करणे, out of school transfer request approve, attach request approve, new student entry इत्यादी कामे पूर्ण करावीत. 30 सप्टेंबर 2024 नंतर या सुविधा काही कालावधीसाठी बंद करण्यात येणार आहेत, तरीही याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. 2 नंबरची सूचना आहे, सन 2024-25ची SanchyaManyata करताना 30 सप्टेंबर 2024 अखेरची स्टुडंट पोर्टलवरची विद्यार्थी संख्या ग्राह्य धरण्यात येणार आहे. तरी सर्व शाळेचे मुख्याध्यापकांनी 30 सप्टेंबर 2024पर्यंत विद्यार्थी प्रमोट करणे, ट्रान्सफर करणे इत्यादी कामे पूर्ण करावी. त्यानंतर विद्यार्थी संख्येत झालेला बदल सन 24-25ची SanchyaManyata करताना विचारात घेतला जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. सर्व शाळेचे मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, गट शिक्षणाधिकारी, शिक्षण अधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण उपसंचालक, शिक्षण संचालक व इतर सर्व युजर्स यांचे विद्यार्थी portal log in password reset करण्यात आले आहे. तसेच 60 दिवसाची कालावधीनंतर पासवर्ड रिसेट करणे अनिवार्य राहील. याबाबत your password has been expired, please reset your password अशी सूचना प्राप्त होईल. त्यानंतर आपण जुना पासवर्ड टाकून नवीन पासवर्ड रिसेट करून स्टुडंट पोर्टलचा वापर करता येईल. शैक्षणिक वर्ष 2024-25 करता प्रमोशन सुरू करण्यात आलेले आहे. सन 24-25 या शैक्षणिक वर्षात शाळेत नियमित शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थी आधार क्रमांक विषयक नोंदी करून शाळेतील सर्वच विद्यार्थ्याचे आधार वैध म्हणजेच व्हॅलिड करावेत, जेणेकरून SanchyaManyata 2024-25साठी ऐनवेळी अडचणी निर्माण होणार नाहीत. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही इथे स्टुडंट पोर्टलवर जाऊन सूचना पाहू शकता. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे 30 सप्टेंबर रोजीपर्यंत तुम्हाला या सर्व गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आपले विद्यार्थी व्हॅलिड करून घ्यायचे आहेत, जेणेकरून तुमची SanchyaManyata होत असताना कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही लवकरात लवकर ही सर्व कामे करून घेणे आवश्यक आहे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी student portal असेल किंवा UDISE plus असेल किंवा इतर योजनाविषयी माहिती आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. तेव्हा अशा माहितीसाठी आमच्या ग्रुपमध्ये सामील व्हा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.